डॉक्टर ही डिग्री मिळाल्यानंतर स्वतःच्या कल्याणाबरोबरच जनतेच्या कल्याणासाठीही आपलं जीवन खर्ची घातलं पाहिजे, असं आवाहन आमदार प्रशांत बंब यांनी केलं. शिर्डी येथे अटल बिहारी वाजपेयी होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटल येथील प्रथम वर्षाच्या बॅचच्या विद्यार्थ्यांसाठी स्नेहसंमेलनाचा शुभारंभ प्रसंगी आमदार बंब बोलत होते. शिर्डी येथे अटल बिहारी वाजपेयी होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटल येथील प्रथम वर्षाच्या बॅचच्या विद्यार्थ्यांसाठी स्नेहसंमेलनाचा शुभारंभ आमदार बंब यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी भाजप नेते डॉक्टर राजेंद्र पिपाडा, अटल बिहारी वाजपेयी होमिओपॅथिक मेडिकल कॉलेजचे अध्यक्ष प्रशांत देसरडा, नंदू लोढा, राखी देसरडा, संजय लोढा तसेच कॉलेजचे शिक्षक वृंद आणि विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आलं. यावेळी प्रशांत बंब यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. ते म्हणाले की प्रत्येकाच्या जीवनात देव आयुष्याचं सोनं करण्यासाठी एक संधी देत असतो. त्या संधीचं सोनं करणं गरजेचं आहे. माझे नवकरी या संस्थेचे प्रशांत देसरडा यांनी ही संधी आपल्याला उपलब्ध करून दिली आहे असं मला वाटतं. प्रत्येकाच्या जीवनाचे सार्थक झाल्याशिवाय राहणार नाही. डॉक्टर होणं म्हणजे जीवनातील प्रत्येक गोष्ट करण्यासाठी स्टेज उपलब्ध होते. कोणताही रोग मुळासकट मिटवण्याची ताकद होमिओपॅथीमध्ये आहे. प्रॅक्टिस चालू असताना स्वतःच्या कल्याणाबरोबर दुसऱ्याचंही कल्याण केलं पाहिजे. तुमचा हा पुढील कार्यक्रम माझ्या मतदारसंघात म्हैसमाळला घेईल असं मी आपल्याला शब्द देतो. मी माझ्या मतदारसंघात कोणत्याही लग्न कार्याला हजेरी न लावता विकास कामांना प्राधान्य देऊन जनतेची कामं केली. तसेच गोरगरिबांसाठी महाराष्ट्रात सर्वात जास्त योजना राबवल्या म्हणून मतदारसंघातील सर्वसामान्य लोक आमच्या बाजूने आहेत. माझ्याकडे कोणतेही हॉस्पिटलचे काम घेऊन या, गरजवंतांसाठी स्वतःची यंत्रणा उभी केली असल्याचं त्यांनी म्हटलं.
भारत माता की. मित्रांनो, मी सुद्धा BCom MBA केलेलं आहे. जवळपास 15 वर्ष आम्ही स्कूल नंतर सुद्धा, स्कूलच्या पिरियडला नंतर प्रत्येक गॅदरिंगला आम्ही दरवर्षी आवर्जून गॅदरिंग करायला लावायचो. राजस्थानी हॉस्टेलला पण मी होतो तेव्हा सुद्धा. तुम्ही मला माहिती आहे, गॅदरिंगच्या वेळेला बाकीच्या सगळ्यांनी बोललेलं तुम्ही जास्त ऐकत नाही, पण एक औपचारिकता आहे, मी प्रमुख पाहुणा आहे, मला काही बोलावं लागेलच. पण हा असा एक क्षण आहे, विश्वास ठेवा, मी जास्त ॲक्च्युली कुठं कार्यक्रमला वगैरे गॅदरिंगला जात नाही. मला वाटतं माझ्या आयुष्यातली दुसरी तिसरी गॅदरिंग पॉलिटिक्स नंतर मी आमदार झाल्यानंतर असावी, अशा आजच्या मी कार्यक्रमाला आलो, त्याचं कारणही तसंच आहे. मित्रांनो, आपण मनुष्य जन्म घेतलाय. आज तुम्ही जर बघितलं की आपण कित्येक आता यूट्यूब वगैरे सगळं बघतो, आपलं आयुष्य आयाराम गयाराम सारखं आहे. म्हणजे आपण जन्म घेतला, बोलता बोलता आता आम्ही तर समजा शेवटच्या स्टेजला आहोत, तर मी 50च्या वरती झालेलो आहे, आम्ही आमच्या शेवटच्या 15-20 वर्षाचे राहिलेलो आहोत. पण आपण त्या आयुष्यात काय केलं पाहिजे त्याची प्रत्येक फील्डमध्ये काही ना काही दडलेलं असतं.
आणि तसेच दडलेला करण्याचा प्रयत्न प्रत्येक जण करतात. प्रत्येकाला चान्स मिळतोच असं नाही, पण जे चान्स मिळतात त्याचं सोनं करण्याची संधी ज्याला मिळते त्याचं आयुष्य फलश्रुत होतं. आणि मला अभिमान आहे की माझ्याच नावाचा माझा मित्र प्रशांत देसरडा यांनी ही संधी तुम्हा सगळ्यांना उपलब्ध करून दिलेली आहे. आणि म्हणून मला विश्वास आहे की प्रत्येकाच्या जन्माचं सार्थक झाल्याशिवाय होणार राहणार नाही. मी आलो आहे, गॅदरिंग आहे, माझा मित्र आहे म्हणून बोलत नाहीये. जे जे कार्यक्रम मी बघतोय 2018 पासून मित्रांनो, होमिओपॅथिक कॉलेज हा एक, मी प्रशांतला ओळखतो, एक निमित्त आहे फक्त. म्हणजे अटल बिहारी वाजपेयी होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज खोलून आपल्या वडिलांना, म्हणजे स्वर्गवासी सुभाषजी असतील किंवा शांतीलालजी देसरडा ज्यांचे गुरु या होमिओपॅथीमधले असतील, यांच्या प्रेरणेने हा घेऊन एक माध्यम आहे. मी सांगितलं प्रत्येकाला प्रत्येक चान्स भेटणार नाही, परंतु माझ्या जीवनामध्ये मी काय केलं तर इतरांचं भलं होईल. काय सांगतोय मी? मी माझ्या जीवना मला मला गरज नाहीये, माझ्या जीवनामध्ये मला गरज नाही, हे समजणं फार एक वेगळी मित्रांनो आपल्या जीवनातली कला असते. मी दुसऱ्यांकरता काय केलं पाहिजे हे ज्याच्यामध्ये दडलेलं असतं ते करण्याची सुरुवात 2018ला, अवघ्या 18ला झाली नाही, अगोदरपासून झालेली आहे. पण आज मी जे गॅदरिंगचे प्रोग्राम सगळे बघितले, एक लावणी सम्राज्ञी बघितली, काही सिंगर बघितले, काही डान्स याच्यातले बघितले, म्हणजे नुसता डॉक्टर आपण होत नाहीये, तर प्रत्येकाला आपल्या जीवनाचं प्रत्येक गोष्ट करण्याचा स्टेज ज्यांना भेटलाय असे सगळे आपण भाग्यवान मित्रांनो सगळे आहोत. आणि होमिओपॅथी म्हटल्यानंतर ज्याला मी सांगितलं की आपला मनुष्याचा जन्म झालाय, रूट पासून तुम्ही सगळे बघतात. होमिओपॅथीचा अर्थच तो आहे, तुम्हाला सगळ्यांना काही वेगळं सांगायची गरज नाही मित्रांनो, की जड पासून जो रोग मुक्त करतो तो होमिओपॅथी. म्हणजे सॅम्युअल जे होते डॉक्टर, ज्यांनी ही म्हणजे त्यांच्या उत्क्रांतीप्रमाणे हे सगळं झालेलं आहे. तर जगामध्ये असं एकही गोष्ट नाहीये की जी होमिओपॅथीच्या माध्यमातून होत नाही. कारण बऱ्याच बिमारी अशा आहेत त्याला ॲलोपॅथी चालत नाही, ॲलोपॅथीमुळे ते होऊ शकणार नाही, त्याला होमिओपॅथी एक असं आहे. काही काही मला आता मागच्या वेळी सांगत होते, कुणी कुणी दरवाजा खोलून चालत राहतं रस्त्याला, त्याला माहित नाही मी रात्री चालतोय म्हणून, त्याच्यावर इलाज फक्त होमिओपॅथीमध्येच आहे. म्हणजे अशा लोकांचे इलाज फक्त होमिओपॅथीमध्ये, ज्यांचे इलाज जगात नाही. आणि म्हणून मित्रांनो तुम्ही साधे लोक नाही आहात आता.
तुम्ही जगामध्ये चांगल्या चांगल्यांना ठिकाणावर पण आणणारे सगळेजण आहात आणि म्हणून मला तुमच्याकडनं फार अपेक्षा झालेल्या आहेत. मी आता प्रशांतला सांगत होतो की पुढचा कार्यक्रम माझ्या मतदारसंघात आपल्याला म्हैसमाळला घ्यायचा आहे. मी वाट बघतोय एक वर्ष कधी जातं आणि तुमच्या बरोबर मी गॅदरिंग म्हैसमाळला करू इच्छितोय. तुम्ही सर्वांनी यावं, तुम्ही सर्वांनी यावं असे मी तुम्हाला आजच आमंत्रण देतोय. तारीख आम्ही दोघं मिळून ठरवूया आणि तुमच्या आयुष्यातला, कारण की प्रशांतनी मला ज्या काही आयडिया सांगितल्या मी त्याचा आदेश फार वेळेला पाळतो, जरी आम्ही वयाने कमी जास्त असलो. कित्येक आयडियाज तुम्ही पण बघितलं असेल तुमच्या कॉलेजमध्ये, ज्या गोष्टी कोणी विचारही करू शकत नाही असा कार्यक्रम घडवून आणणारा हा प्रशांत आहे. आणि कारण तेच आहे, कारण की नाव त्याचं प्रशांत आहे, म्हणून आम्ही दोघे मिळून जे आहोत, आम्ही जरी प्रशांत असलो, आमच्या नावात जरी शांतता असली तरी आम्ही कुणाला शांत मित्रांनो बसू देत नाही. जास्त वेळ घेणार नाही, पण इतकंच सांगेन, जीवनामध्ये मित्रांनो आपल्याला फार कमी लागतं. आपला जन्म हा दुसऱ्याकरता झालेला, मनुष्य हा एकच जन्म असा आहे ज्याला बुद्धी दिलेली आहे. जनावर किंवा बाकीच्यांना इतकी बुद्धी दिलेली नाही, फक्त जगावा तितकीच बुद्धी दिलेली आहे. आपल्याकडनं निसर्गाला अपेक्षित आहे की आपल्यामुळे सगळं सृष्टी जगली पाहिजे. आणि आज जर तुम्ही बघितलं त्याचा फार मोठा वानवा आहे. आणि म्हणून आम्हाला तुमच्याकडनं अपेक्षा आहेत की तुम्ही जेव्हा तुमच्या प्रॅक्टिसमध्ये जाणार, मला पूर्ण विश्वास आहे एकही मुलगा किंवा माझी बहीण किंवा माझा भाऊ असा राहणार नाही की ज्यांनी त्याचं जीवनाचं कल्याण करत करत दुसऱ्याचं कल्याण केलं नाही. डॉक्टरी पेशा करो अथवा न करो, हा तर एक आपला काय म्हणतो त्याला निमित्त असतं मित्रांनो. एनिवे मी जास्त वेळ घेत नाही, पण फक्त इतकंच सांगतो की आपण जेव्हा केव्हाही माझी गरज पडेल, कोणत्याही लेवलवर पडेल, आज माझी चौथी टर्म आहे, तर म्हणून मी सांगतो, म्हणजे हा काही माझा गर्व म्हणून नाही सांगत आहे. 220 गाव आहेत माझ्याकडे, माझ्या मतदारसंघामध्ये. एक गाव असं नाही आहे जिथं डेव्हलपमेंटचा माझा प्रचंड काम झालेलं नाहीये. आणि दुसरं, आपण कधी यावं, माझ्याला एक काम सांगावं, कोणत्याही पेशंटला कुठेही काही गरज असली आणि त्याला आर्थिकमुळे काही त्रास होत असेल, त्याच्यामुळे त्याची ट्रीटमेंट होत नाहीये, कृपया आम्हाला सांगावं. अशा सगळ्या व्यवस्था आम्ही तयार करून ठेवलेल्या आहेत. बरंच बोलायचं आहे तुमच्याशी, पण तुमच्या बाकीच्या बाबीमध्ये गॅदरिंगमध्ये मी जास्त व्यत्यय न ठेवता पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना तुमच्या जीवनाच्या शुभेच्छा व्यक्त करतो. आज मला इतक्या सुंदर कार्यक्रमाला प्रशांत तू बोलवलंस त्याबद्दल मी तुझे आभार व्यक्त करतो. सर्वांची आठवण करत पुन्हा अटल बिहारी वाजपेयी जसं नाव आहे आपल्या या कॉलेजचं, तशाच तुमच्या सगळ्यांच्या जीवनामध्ये त्यांचंच आचरण आपल्यामध्येही राहो, इतक्या शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. एकच मिनिट घेतो फक्त प्रशांत करता. प्रशांत काय म्हणजे मॅडमनी जे सांगितलं त्याला प्रशांतचं उत्तर काय असेल ते सांगतो मी फक्त. ख्वाहिश नहीं हमें मशहूर होने की, ख्वाहिश नहीं हमें मशहूर होने की, आप सब जानते पहचानते हैं, इतना ही काफी है. रातें कटती नहीं और सालों गुजर जाते हैं, रातें कटती नहीं और सालों गुजर जाते हैं. अजीब दौड़ है ये जिंदगी, इसलिए रातें कटती नहीं और सालों गुजर जाते हैं. दोस्तों, मला थोडं आठवायला हे होऊ लागेल, परंतु अजीब दौड़ है ये जिंदगी, अजीब दौड़ है ये जिंदगी, जीतो तो अपने पीछे छूट जाते हैं, अगर हारो तो अपने पीछे छोड़ जाते हैं. इसलिए अक्सर मिट्टी में बैठ लिया करता हूं मैं, क्योंकि मुझे अपनी औकात अच्छी लगती है. Thank you.
कार्यक्रमाला वेगवेगळे अतिथी बोलवतो आणि त्या अतिथीमधून काहीतरी आपल्याला घेता यावं हे आपला उद्देश असतो. आणि कोणत्या अतिथीला कुठं बोलवायचं याचा आपण सगळे टीचर वर्ग आणि आपण सगळे डिस्कशन करून ते अतिथी बोलवतो. प्रशांतजी, आम्ही 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी सुद्धा साजरी करतो, तर त्याला पण आमच्या कॉलेजचा एक नियम आहे की ते झेंडावंदन ते होमिओपॅथच्या हातानेच झालं पाहिजे, 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीचं. मग कार्यक्रमाचा अध्यक्ष कोणी पॉलिटिकली राहू शकतो, सामाजिक कार्यकर्ता राहू शकतो, पण तिथं आम्ही ती आचारसंहिता पाळतो. आता ह्या वेळेस एक संकल्पना अशी आली की ही बॅच फायनल पास आउट होणार आहे आणि भविष्याचे ते जे डॉक्टर आहेत ते उद्या रुग्णाची सेवा करण्यासाठी आपल्या भूमीत आणि या देशाच्या भूमीत जाणार आहे. मग इथं कोणाला बोलवायचं असा प्रश्न माझ्या मनात चालला होता की गॅदरिंग कोणाला बोलवायचं. बरेचसे गेस्टचे नावं आले आणि आम्ही सगळ्यांनी विचार केला की आता या आपल्या जीवनात कोण सक्सेस डॉक्टर होऊ शकतो. आता उद्या आम्ही पिपळाजी 35 पोरं आमचे डिग्री घेऊन जाणार आहेत, 35 डॉक्टर तर आम्ही काढलेत, पण याच्यात सक्सेस कोण होणार? तर याच्यात सक्सेस होणार जिद्दी, वेळ पडली तर आक्रमक, वेळ पडली तर शांततेने, वेळ पडली तर आदाबनी, वेळ पडली तर नमस्कारनी, अशी भूमिका जो करेल तो ह्या भविष्याचा यशस्वी डॉक्टर होईल. तर म्हटलं मग असाच यशस्वी गॅदरिंगला आपण प्रमुख पाहुणा बोलवला पाहिजे.
आजचे आपले प्रमुख पाहुणे गंगापूर रत्नापूर तालुक्याचे आमदार, कितविंदा आमदार आहे हा विषय माझ्यासाठी आणि त्यांच्यासाठी गौण आहे, परंतु आम्ही दोघांनीही भारतीय जनता पार्टीचं काम एकत्र चालू केलं. ते जिल्हा परिषद सदस्य झाले, त्याच्यानंतर जिल्हा परिषद सभापती झाले आणि ज्यावेळेस ते प्रथम आमदार झाले अपक्ष, आत्ताच्या पुढच्या आमदारकीला मला काही वाटत नाही, परंतु ती पहिली आमदारकी जी झाली तिथं तो जिद्दपणा, तिथं तो आक्रमकपणा, तिथं तो संयमाचा बांधा तो यशस्वी केला आणि पुढची वाट तुम्ही सगळेजण पाहताय. एक आत्ताचं लेटेस्ट उदाहरण, लेटेस्ट शिक्षक गुरुवारी आहे, शिक्षकाशिवाय कोणीच नाही, आई वडिलाशिवाय जसं कोणी नाही तसं शिक्षकाशिवाय कोणी नाही. आणि असा विषय विधानसभेत गाजवला की भारतातला कोणताच आमदार ही डेअरिंग करू शकत नाही भारतातला. कारण की एक तर गुरुवार्याच्या बद्दल बोलायचं, ते मतदार आहेत, आमचे पदवीधर आमदार आहेत, आमचे शिक्षक आमदार आहेत, पक्षाचा आदेश आम्हाला असतो. परंतु जे शिक्षक जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, नगरपालिका असतील, महानगरपालिका असतील, इथं काही नियमावली शासनाने करून दिली ती ते पूर्तता करत नाही, म्हणून पोरांवर एज्युकेशन कंप्लीट होत नाही. हा बेस घेऊन आज त्यांनी आवाज हा महाराष्ट्र पुरता नाही तर तो पूर्ण भारतात, आणि आज अशी अवस्था त्यांनी या समाजासमोर आणून ठेवली की जरी मुख्यमंत्री असतील किंवा कोणी असेल, पण एक दिवस त्यांच्या त्या त्या दिवशीच्या भाषणाला विचार करावा लागेल, त्याच्याशिवाय ती खालची पिढी निर्माण होणार नाही. असा जिद्दी माणूस, असा संयमी माणूस, असा सक्सेस माणूस आज आपण गॅदरिंगला बोलवला आणि त्याचं नाव आहे आमदार प्रशांत बंब. प्रशांतजी, आम्ही इथे सुरुवात अटल बिहारी वाजपेयी होमिओपॅथी मेडिकल कॉलेजने चालू केली, मग त्याच्या
यावेळी स्नेहसंमेलनाचं औचित्य साधून विद्यार्थी विद्यार्थिनींनी वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रमांचे सादरीकरण केले. एस9 मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.